गरुडझेप अकॅडमीत पोलीस, सैन्य भरतीचे प्रशिक्षण घेणाऱ्या तरुण तरुणींचा प्रचंड छळ सुरू आहे. प्रशिक्षणाच्या नावाखाली कडाक्याच्या थंडीत अंगावर थंड पाणी टाकून काठी आणि बेल्टने बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. कुख्यात आरोपींना शिक्षा केल्याप्रमाणे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा चक्क थर्ड डिग्री टॉर्चरसारखा छळ करण्यात येतोय. यास कंटाळून मागील दोन महिन्यांत दोघांनी आत्महत्या केली. एका तरुणीने सांगितले की, प्रशिक्षक सोनवणे याची बोलण्याची पद्धत घाणेरडी आहे. मैदानावर मुलींना काठीने मारहाण केली जाते. काही शिक्षक मुलींसोबत लगट करण्याचा प्रयत्न करतात, वाईट नजरेने पाहतात. अनेक मुलींसोबत वाईट कृत्य केल्याचे या तरुणीने दिव्य मराठी शी बोलताना सांगितले.
ॲडमिशन घेतल्यानंतर विद्यार्थ्यांची ओरिजिनल कागदपत्रे जमा करून घेतली जातात. विद्यार्थ्याला नोकरी लागली किंवा काही कारणाने त्याला अकॅडमी सोडायची असल्यास कागदपत्रे परत करण्यासाठी प्रचंड त्रास दिला जातो. कागदपत्रे परत देताना विद्यार्थ्यांकडून पैसे वसूल करणे, कामाला लावणे, त्रास देणे असे प्रकार सुरू आहेत, अशा तक्रारी अनेक पालक व मुलांनी केल्या आहेत.